बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी नवीन नोंदणी आणि नूतनीकरण आता मोफत होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने कामगारांसाठी मोफत भांडी वाटप व किट वाटप या योजनेसह राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी असणे गरजेचे आहे. या नोंदणीसाठी आतापर्यंत कामगारांना विशिष्ट फीस आकारली जात होती, परंतु महाराष्ट्र शासनाने काढलेल्या नवीन जी आरनुसार आता कामगारांच्या नोंदणीला कोणतीही फीस आकारली जाणार नाही. ही नोंदणी विनाशुल्क व अगदी मोफत केली जाणार आहे. तर मग हा कामगारांच्या विनाशुल्क नोंदणीचा जी आर काय आहे ते आपण पाहू. तर महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या वतीने दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन शासन निर्णय काढलेला आहे. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबतचा हा नवीन शासन निर्णय आहे. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवाशर्तींचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव लागू केला आहे. त्यास अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णवच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम दोन हजार सात तयार करण्यात आले आहेत. सदर अधिनियमाच्या कलम अठरा अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्र क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारकरिता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबविल्या जातात. सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारात वर्गी वर्गवारी करण्यात आलेली आहे. सन दोन हजार वीसपासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जाते. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये पंचवीस इतके निर्धारित करण्यात आले होते. त्यानंतर शासनाच्या संदर्भ क्रमांक एक नुसार बांधकाम कामगारांची नोंदणी ही एक रुपये शुल्क घेऊन करण्यात येत होती. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला होता. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण म्हणजे एक सुरुवातीचं रजिस्ट्रेशन व नंतर रिन्युअल हे दोन्ही पण अगदी मोफत केले जाणार आहे. त्यासंबंधीचा प्रस्ताव मंडळाकडे संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये शास मान्यतेस्तव सादर करण्यात आला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या शासन निर्णयानुसार इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णवमधील कलम बारा व कलम बासष्टमधील तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामधील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी व नूतनीकरण फी निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहे. तर या शासन निर्णयानुसार कामगार कल्याणकारी मंडळाच्या मोफत भांडी वाटप असेल किंवा किट वाटप असेल या योजनांचा लाभ घेण्यासाठी म्हणजे सर्वच प्रकारच्या या योजनांचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना हा लाभार्थ्यांसाठी हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामुळे आता नोंदणी विनाशुल्क म्हणजेच अगदी मोफत होणार आहे. खऱ्याखुऱ्या व गोरगरीब कामगारांसाठी कामगार कल्याणकारी मंडळाची ही ही योजना कामगारांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. या योजनेचा व या जी आरचा नक्कीच लाभ या कामगारांना होईल. त्याचबरोबर या कामगारांचा ह्या कामगारांची नोंदणी अतिशय सुलभ होऊन जाईल व मोफत होऊन जाईल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये सांगा व अशाच अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.